जीर्णनगर किंवा जुन्नेर म्हणजेच जुन्नर हे शहर इसवी सन पूर्व काळापासून प्रसिद्ध आहे. जुन्नर ही शकराजा नाहपानाची राजधानी होती. सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा नाश केला आणि जुन्नर व येथील सर्व परिसरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. नाणेघाट हा पुरातन व्यापारी मार्ग. या मार्गावरून फार मोठ्या प्रमाणावर वाहतूक चालत असे. यावर नजर ठेवण्यासाठी या मार्गावर दुर्गांची निर्मिती करण्यात आली. सातवाहनांची सत्ता स्थिरावल्यावर या भागात अनेक ठिकाणी त्यांनी लेणी खोदवून घेतली. सातवाहनानंतर शिवनेरी चालुक्य व नंतर राष्ट्रकूट या राजवटींच्या सत्तेखाली आला. इसवी सन 1170 ते 1308च्या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य स्थापन केले आणि याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. शिवनेरीच्या पायथ्यालगत जुन्नर पर्यटन विभागाने शिवसृष्टी उभारलेली दिसते. किल्ल्यासोबतच एकदा या शिवसृष्टीला नक्की भेट द्यावी. येथील भिंतींवर महाराजांच्या जीवनातील कित्येक प्रसंग तुम्हाला उभारलेले दिसतील. या व्यतिरिक्त जिजाऊ माता आणि शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा देखील बघायला मिळतो. पायथ्यालगतच वाहनतळ आणि एक छोटीशी बाजारपेठ आहे. या बाजारपेठेत महाराजांची आठवण म्हणून बाळगता येतील अशा अनेक वस्तू तुम्हाला मिळतील. थोडं पुढे आल्यानंतर काही माहिती फलक बघायला मिळतात. यांमध्ये किल्ल्याबद्दल बरीचशी माहिती वाचता येते.
नमस्कार, जय शिवराय. मी युग Awesome युगच्या एका नवीन भागामध्ये तुमचं स्वागत करतो. तर खूप साऱ्या अपरिचित किल्ल्यांना भेट दिल्यानंतर, म्हणजे ज्या अपरिचित किल्ल्यांचं जे स्थान होतं ते महत्त्वाच्या ज्या मावळ प्रांतातल्या मुख्य अशा किल्ल्यांना आधार देण्याचं कार्य त्या अपरिचित किल्ल्यांचं होतं. त्यांच्या भेटीनंतर आपण आता मावळ प्रांताकडे वळतोय आणि महाराजांच्या जीवनामध्ये महत्त्वाचे असे भरपूर किल्ले आहेत. 365 किल्ले महाराजांकडे होते असं म्हणतात, पण त्यापैकी सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या ठिकाणी महाराजांनी आपला जीवनकाळ व्यतीत केला असे 3 किल्ले मला विशेषतः तुम्हाला दाखवावेसे वाटतात. त्यामध्ये पहिला जो आहे तो जन्मस्थान शिवनेरी, दुसरा जो आहे ही पहिली राजधानी जवळपास 8 वर्ष 26 ते 28 वर्ष ज्यांनी राजगडावर व्यतीत केले असं राजगड, जी पहिली राजधानी होती स्वराज्याची, आणि दुसरी राजधानी असलेला रायगड ज्या ठिकाणी महाराजांचं निधन झालं. तर अशा तिन्ही किल्ल्यांची सफर आपण करणार आहोत दर शनिवारी 6 वाजता. हा त्यातला हा पहिला भाग आणि हे आहेत आपल्या छत्रपती शिवाजी राजांचं जन्मस्थान shivneri killa. तर चला सुरू करूया.
येथे अगदी सुरुवातीपासूनच दगडी बांधकाम असलेल्या काही पायऱ्या आहेत ज्या तुम्हाला गडमाथ्याच्या दिशेने घेऊन जातात.
शिवनेरीला चढताना जवळपास 7 दरवाजे आहेत आणि त्यातला हा पहिला दरवाजा महादरवाजा.
शिवनेरीला असलेले सातही दरवाजे अगदी वैशिष्ट्यपूर्ण असे आहेत. हे सर्व दरवाजे वेगवेगळ्या काळामध्ये आणि वेगवेगळ्या राजवटींनी बनवले आहेत. यामधील पहिला दरवाजा म्हणजे महादरवाजा, जो पेशव्यांनी बांधला आहे. दरवाजाच्या आतल्या बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. येथील लाकडी दरवाजावर हस्तीसुळे बसवलेले दिसतात आणि आजही हे दरवाजे चांगल्या अवस्थेत आहेत.
पहिला दरवाजा महादरवाजा आणि महादरवाजाच्या बाजूला देवड्या आहेत पहारेकऱ्यांच्या, वरच्या बाजूला बुरुज आहे.
या दरवाजाला एक बुरुज आहे आणि त्यावर चढायला काही पायऱ्या देखील आहेत.
भरभक्कम असा बुरुज. काहीतरी म्हणजे नौखा पण वाटतोय, थोडंसं रेनोव्हेशन झालेलं दिसतं, डागडुजी केलेली दिसते आणि करायला पण हवं. किती केलं तरी ती महाराजांची जन्मभूमी आहे. आणि या बुरुजावरनं समोरच्या बाजूला एक चांगला व्ह्यू दिसतो. पूर्ण वाट जी आहे ती पायऱ्यांची आहे.
दुसरा दरवाजा म्हणजे गणेश दरवाजा. या दरवाजावर शरभशिल्प पाहायला मिळतं आणि मध्यभागी गजशिल्प देखील आहे. यापुढे लागतो तो तिसरा दरवाजा म्हणजेच पीर दरवाजा. हा दरवाजा दुहेरी स्वरूपात आहे, जो बहामनींच्या काळात बनवला गेला होता.
तर दोघं बाजूंना देवाड्या आहेत आणि या देवाड्यांना वरती घुमटाकार आकाराचं छत आहे. वैशिष्ट्यपूर्ण असा हा तिसरा दरवाजा, पीराचा दरवाजा. चालतोय पुढच्या बाजूला.
काय मी कोल्हापूरहून आलो आहे.
अच्छा,
आपण भारतीय संस्कृतीमध्ये राहणारे, महाराष्ट्रात राहणारे आणि छत्रपती शिवाजी प्रेरणेने आपल्याला हे गड किल्ले पाहायला मिळतात.
बरोबर.
आणि ह्या गड किल्ल्यांवर फिरत असताना आपण त्या कालखंडामध्ये जरी मावळे नसलो तरी ह्या कालखंडामध्ये एक मावळ्याच्या वेशामध्ये गेल्यानंतर एक महाराजांचं जे महाराजांनी ज्या दृष्टिकोनातून स्वराज्याची निर्मिती केली आणि महाराजांच्या काळात आपल्याला मावळे होता आले नाही, निदान या काळात तरी आपण मावळे होऊन त्यांच्या तिथल्या चरणाची धूळ आपण आपल्या मस्तकी लावावी ही माझी इच्छा.
तुम्ही गड किल्ले असंच फिरतात?
हो, माझी गड आतापर्यंत 75-80 किल्ले झाले.
अच्छा.
आणि बऱ्याचशा किल्ल्यांवर मी पारंपरिक वेशभूषेमध्ये धनगरी वेश असतो, आपला महाराष्ट्रीय ड्रेस सगळे असतात, वासुदेव असेल, नंदीबैलवाला असेल, पिंगळा असेल, या सगळे ड्रेस मी स्वतः आणि हे स्वतः मी सगळे शिवून घेतलेले आहेत.
हां हां. अच्छा, खूप छान, खूप छान. तर आपल्याला तिसऱ्या दरवाजाच्या नंतर प्रशांत भाट दादा भेटलेले आणि त्यांची ही वेशभूषा, आणि अशाच वेशभूषेमध्ये त्यांनी आतापर्यंत जवळपास 75 किल्ले सर केले. म्हणजे एक पारंपरिक थाट मिरवण्याचा हा त्यांचा अट्टहास. छान. आत्ता तयार केलेली वाट आहे समोरच्या बाजूला आणि ही जुनी वाट, जुन्या पायऱ्या.
पुढे येतो तो हत्ती दरवाजा. हा दरवाजा यादवांच्या काळामध्ये बांधला गेला होता. नावाप्रमाणेच अगदी भव्य आणि भरभक्कम अशा स्वरूपात हा दरवाजा आजही तग लावून उभा आहे.
याला हस्तीसुळे, दोघं बाजूंना देवड्या. ती दरवाजाच्या समोरच्या बाजूला दोन पाण्याच्या विशालकाय अशा टाक्या आहेत. पहिली टाकी आणि ही दुसरी टाकी, भरपूर मोठे टाके.
हत्ती दरवाजातून आत शिरल्यानंतर समोरच असलेल्या कातळाच्या पोटात अनेक गुहा कोरलेल्या दिसतात.
तर आपण जेव्हा जुन्नरमध्ये प्रवेश करतो त्यावेळेला शिवनेरीच्या बाजूला कातळात कोरलेल्या खूप साऱ्या गुहा दिसतात. याच प्रकारच्या त्या सगळ्या गुहा आणि या रांगेमध्ये, एका रांगेमध्ये भरपूर गुहा आहेत अशा. शिवाई देवीच्या मंदिराकडे जाताना खूप सारी वनराई बघायला मिळते. प्रत्येक ठिकाणी वृक्षारोपण झालेलं दिसतंय थंडावा असण्यासाठी. आणि या वृक्षारोपणामध्ये वृक्षांचे नावंसुद्धा दिलेली, म्हणजे बराच मोठा असा पांढरा चाफा, गुलमोहर, साग, नंतर बेदगा, अशा बऱ्याचशा वनस्पती तुम्हाला इथं बघायला मिळतात. आणि गारवा हवा हवा असा असतो. डागडुजीच्या बाबतीत बघाल तर shivneri अव्वल स्थान पटकावेल आत्तापर्यंत, कारण की पूर्ण रिनोव्हेशन झालेलं दिसतंय आणि ठिकठिकाणी आत्तासुद्धा काम चालू आहे.
या स्तरावर ठिकठिकाणी काही जुन्या वास्तूंची डागडुजी देखील केलेली आढळते.
शिवाई देवीच्या मंदिराच्या पुढच्या बाजूला एक सदर आहे आणि समोरच्या बाजूला कातळात कोरलेल्या गुहा आहे. मंदिर वरच्या बाजूला कातळात कोरलेल्या बऱ्याचशा गुहा या बाजूला आहेत, शिवाई देवी मंदिराच्या खालच्या बाजूला.
या टप्प्यात असलेल्या सर्व गुहा मुक्कामासाठी अयोग्य असल्याचे सांगितले जाते.
तर ह्या बाजूला गुहा आणि खरंच खूप जुन्या काळातल्या गुहा आहेत. shivneri जो होता तो आधी खूप पुरातन काळामध्ये इथे फक्त गुहा होत्या, पण जेव्हा सातवाहन साम्राज्य जेव्हा आलं 13व्या शतकामध्ये किंवा मग 12व्या शतकामध्ये, त्यावेळेला याला किल्ल्याचं स्वरूप प्राप्त झालं.
यांपैकी बऱ्याच गुहांमध्ये ब्राह्मी लिपीतील शिलालेख आहेत. याच गुहांपैकी एकामध्ये बौद्ध स्तूप आहे.
म्हणजे एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाण्यासाठी जागा देखील आहे.
गडाला असणाऱ्या 7पैकी पाचवा दरवाजा लागतो तो म्हणजे शिवाई देवीचा दरवाजा. हा दरवाजा पेशव्यांनी बांधला आहे.
खूप प्रचलित कथा आहे की जेव्हा शहाजीराजांनी जिजामातांना 500 मावळ्यांसकट इथे शिवनेरी किल्ल्यावर बंदोबस्तामध्ये ठेवलं होतं, त्यावेळेला इथे असणारे शिवाई देवीला जिजामातांनी नवस केला की पुत्रप्राप्ती व्हावी, जर पुत्र झाला तर तुझ्या नावावरनं त्याला नाव देईल. आणि शिवाई देवीचं हे ठाणं आणि यांच्या नावावरनं घडले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. तर शिवाई देवीचं हे ठाणं.
या मंदिराच्या आत नुकतंच केलेलं लाकडी सुशोभीकरण आणि आतल्या भागामध्ये एक गुहा आढळते. मंदिरात शिवाई देवीची एक सुंदर अशी मूर्ती आहे. मंदिरात एक आजीबाई नकळतपणे जणू काही नेहमी लढत राहा असा उपदेश करताना मला आढळल्या.
तर शिवाई देवीच्या मंदिराच्या समोरच्या बाजूला काही पाण्याचे टाके आहेत, जिथे आपण आता चाललोय. भली मोठी टाकी. <laughs>
या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करण्याची गरज आहे किंवा जर त्यावर जाळीदार कपडा लावता आला तर नक्कीच हे पाणी पिण्यायोग्य होऊ शकतं. यापुढे येतो तो म्हणजे मेना दरवाजा. मेना दरवाजा लगतच एक रिकामी खोली होती जिची वाट सध्या बंद केलेली दिसते. शेवटी येतो तो कुलूप दरवाजा. हा दरवाजा निजामांच्या काळामध्ये बनवला गेला आहे. या दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर आपला किल्ल्यावर प्रवेश होतो. सुरुवातीलाच एक दगडी जातं पडलेलं दिसतं, साधारणतः 2 फूट लांबी रुंदीचं.
तर कुलूप दरवाजानंतर डायरेक्ट आपण बालेकिल्ल्यावर आलोय. बालेकिल्ल्यावर आल्यानंतर एक मोठं गार्डन, ज्या ठिकाणी वृक्ष संवर्धन झालेलं दिसतंय, वृक्षारोपण झालेलं दिसतंय.
गडाचे सर्व दरवाजे पार केल्यानंतर लगेचच समोर लागतो तो अंबरखाना. या अंबरखान्याचा वापर पूर्वीच्या काळी धान्य ठेवण्यासाठी केला जात होता, पण आता तो पडलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतो.
किल्ल्यावरची प्रशस्त अशी वास्तू अंबरखाना. तर बरीचशी वास्तू जी आहे ती ढासळली आहे, पण जेवढी शिल्लक आहे तेवढी खूप आहे. इथलं वैभव त्यावेळेस काय असेल याचा अंदाज लावण्याकरता जबरदस्त आहे.
किल्ल्यावर असणाऱ्या विविध वन्यजाती, त्यानंतर प्राणी आणि पक्षी यांची छायाचित्रे व माहिती फलक जागोजागी आपल्याला आढळतात.
तर अंबरखान्याच्या थोडंसं वर म्हणजे बालेकिल्ल्याच्या दिशेने थोडी चढाई करावी लागते. एक 5 मिनिटाच्या चढाईनंतर आपण विस्तीर्ण असं पठारावर येतो आणि पठाराचं एक टोक म्हणजे शिवरायांचा महाराजांचा ज्याचा जन्म झाला ती वास्तू समोरच्या बाजूला दिसू लागते.
किल्ल्याच्या सर्वात उंच जागी मुस्लिम बांधवांसाठी तयार केलेली नमाजाची जागा व एक भव्य कबर पाहायला मिळते. ही कबर नेमकी कुणाची आहे हे सांगणं मात्र आता कठीण आहे.
बाजूला त्या दर्गेमध्ये असलेली ती कबर आणि या किल्ल्याच्या माथ्यावरून दिसणारं जुन्नर हे शहर आणि समोरच्या बाजूला या किल्ल्यावरची सर्वात महत्त्वाची वास्तू ज्या ठिकाणी शिवरायांचा जन्म झाला. तर शिवनेरीवर आपण पठारावर फिरतोय. या ठिकाणी एक मला थोडंसं विचित्र गोष्ट वाटली की इथे पर्यटन स्थळासारखं गार्डन तयार करण्यात आलेलं आहे. ठिकठिकाणी ते बसण्याच्या सुविधा असतात, लोखंडी बेंचेस वगैरे तयार केलेले आहे. असं वाटतं एखाद्या गार्डनमध्ये फिरतोय, एवढं महत्त्वाचं क्षेत्र.
या ठिकाणी तानाजी मालुसरे गार्डन तयार करण्यात आलंय. बांबूचा वापर करून एखाद्या पर्यटन स्थळासारखं याला सजवण्यात आलंय. काही पर्यटक येथे येऊन आपला ऐतिहासिक वारसा न्याहाळण्याऐवजी फोटो पॉईंटसारखा या गार्डनचा वापर करताना आढळले.
किल्ल्याचं किल्ले पण कुठेतरी हरवल्यासारखं वाटतंय. नाशिकगडच्या किल्ल्यांच्या पाण्याच्या टाक्या कधी साफ केल्या जात नाही. इथे किल्ल्यांना म्हणजे पाण्याच्या टाक्यांना तटबंदी केलेली दिसते, म्हणजे पुरेपूर पैशाचा दुर्वापर केलेला आहे.
या ठिकाणी तटबंदीऐवजी जर या टाक्यांना जाळीने आच्छादन केलं असतं तर नक्कीच फायदेशीर ठरलं असतं असं पटकन जाणवलं. या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचे स्मारक आहे, ज्याला शिवकुंज असं म्हटलं जातं. हे शिवकुंज अलीकडेच बांधण्यात आलंय. याच वाटेत पुढे कमानी मस्जिद आणि भरमसाठ मोठं असं कमानी टाका आहे.
याच दर्ग्याच्या समोरच्या बाजूला कमानी टाक आहे. तर अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असं हे कमानी टाक आहे. या दर्गेच्या खाली कमानी टाक आहे आणि त्याच्याच खाली म्हणजे खोदकामामध्ये एक गुहा आहे, खूप मोठी अशी गुहा आहे, ज्या ठिकाणी आता जाणं शक्य नाही कारण की भरपूर पाणी आहे. पण ही गुहा
मुघल राजवटीमध्ये हे मस्जिद बांधण्यात आल्याचं सांगण्यात येतं. वाटेत हमामखान्याचे काही अवशेष आपला शेवटचा श्वास घेताना आढळतात.
कमानी टाक्याच्या जेव्हा पुढे येतो, पुढच्या बाजूला ती ऐतिहासिक वास्तू ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
शिवनेरीवर असलेल्या या प्रसिद्ध वास्तूमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. ही इमारत 2 मजली आहे. यातील खालच्या मजल्यात महाराजांचा जन्म झाला.
पाळणा, झुलवा पाळणा.
जनात मना मनात साऱ्या जनात आवाज तो घुमला, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला. ऐतिहासिक वास्तूच्याच समोरच्या बाजूला काही जुन्या वाड्यांचे अवशेष आहेत.
या वास्तूच्या अगदी समोरच पाण्याचा भव्य असा बांधीव तलाव आहे. याला बदामी टाकं या नावाने ओळखलं जातं. बदामी तलावाच्या थोडंसं पुढे गेलं की कडेलोट टोक आहे. याची उंची जवळपास 1500 फूट आहे.
तर शिवनेरीचा कडेलोट आहे हा, आणि रतनगडासारखा किंवा दुर्गभंडारासारखा जास्त असं फरक वाटला नाही, उंची कमी पण आहे कडेलोट.
कडेलोट टोकाचा वापर गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी पूर्वीच्या काळी केला जात होता.
तर ती रेलिंग केलेली आणि रेलिंगच्या ऑपोजिट साईडला त्या बाजूला पाण्याचे टाके, एका रांगेमध्ये भरपूर टाक्या होत्या आतापर्यंत बघत आलो, तर टाक्यांचा संबंध सोडून टाकला या रेलिंगमुळे. तिथे नाही पाहिजे त्या ठिकाणी संवर्धन झालेलं दिसते.
शिवनेरीवर अनेक शैक्षणिक सहलींचे आयोजन नेहमी केले जाते.
तर अशा प्रकारे आपण आज shivneri killa सर केला आहे, shivneri killa झाला आहे आपला आणि बऱ्यापैकी एक्सप्लोर केला आहे, सगळं काही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इथे एक खंत वाटते की गड संवर्धन झालं आहे, पण बऱ्याचशा वास्तू ज्या आहेत त्यांचं अस्तित्व, त्यांचं खरेपण जे आहे ते कुठेतरी हरवलेलं वाटतं आणि म्हणजे नको असलेल्या बऱ्याचशा गोष्टी इथे बघायला मिळाल्या. त्यामुळे किल्ल्याचं खरं अस्तित्व, किल्ल्याचं किल्ले पण कुठेतरी हरवलेलं दिसतं. जय शिवराय.